どうぞ。 Hello, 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 hello. Hello. आणि मित्रांनो आयोजकांनी जी पंधरा मिनिटे दिलेली आहेत त्याला रात्र थोडी आणि बरोबर आहे ना माझ्या मागल्या म्हणून मी मित्रांनो म्हटलं मगाशी मी बोलून गेलो की आज तीन तासाचा आमचा हा संसार आहे आज मी त्यांची बायको आहे ते माझं पती देव आहेत पण आमचं देव जरा आज नारायण तरी आज काही पाऊस पण नाही आज पाऊस आहे का एसी पुडपुडलं आणि म्हणून मित्रांनो पण एक गोष्टीचा आनंद होतोय समाधान वाटतंय जो माणूस गेल्या वर्षी खुर्ची मध्ये बसून कार्यक्रम करत होते आज ते शाहीर देवेंद्र झुमन गोवा स्वतःच्या दोन पायांवरती उभं राहून रंग देवत होती सेवा एक अभिमानास्पद गोष्ट आहे आणि शाहीर मी एवढ्यासाठी सांगतोय की तुमच्यासारखा प्रतिस्पर्धी हा राजेश निकमला निश्चितपणे हवा पण असं गोवा आता वेळ पण मित्रांनो कमी आहे बरं झाला बोलायचा पण बराच आहे पण अगदी शॉर्टकट मध्ये भारी या ठिकाणी मित्रांनो करतो हो म्हणून बघा राहिला मुद्दा या ठिकाणी पहिली बक्षीस वाचतो आणि मग गोवांचा समाचार आचार आचार मध्ये लोणचा गोवांचा लोणचा घालतो जाता जाता म्हणून मित्रांनो ऐका या ठिकाणी आपल्या कोकणातील सुप्रसिद्ध गीतकार गोपाळजी कारंडे बावली यांचं शक्ती गौरव गीत विके प्रोडक्शन या युट्यूब चॅनेलवरती आलेलं आहे तरी आपण सर्वांनी त्या प्रोडक्शन या युट्यूब चॅनेलवरती जाऊन त्या गाण्याचा आस्वाद घ्यायचा आहे एकशे एक, एक रुपयाच्या आलाय मानाचा मुजरा करतो तसेच तसे, तसे, तसे। राजेश निकम यांचे शिष्य एक गोड गळ्याचे शाहीर या ठिकाणी आमच्या घराण्यामध्ये त्यांचा समावेश झालेला आहे आणि के जी पाष्टे ओंकार शे या गोड आवाजासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे शाहिरी मानाचा मोजरा करतो त्याचप्रमाणे शक्तीवाले शाहीर हे महादेव गोविंद कावळे यांच्या स्मरणार्थ यांचा मुलगा महेंद्र महादेव कावळे यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं भारतात पारितोषिक आलंय शाहिरी मानाचा मोजरा करतो त्याचप्रमाणे प्रथमेश नावाते कट्टर राजेश गोवनचा चाहता आहे कट्टर फॅन आहेत राजापूर दादाच्या माध्यमातून दोनशे रुपयाचा पारितोषिक आहे आणि त्यांची फरमाईश आली आहे की चोरून चोरून पाहत झाली पाहिजे मित्रा जर वेळ मिळेल आता निश्चित घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय तसं या ठिकाणी माझे बंधू ज्यांचा वरद नेहमी माझ्या पाठीवरती असतो सचिन दादा मालक दादांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी पाचशे एक रुपयाचं बहादार पाच दिवशी या ठिकाणी आलेला आहे तसेच या ठिकाणी एक माझी चाहते आहे माझी बहीण आहे अगदी भावासारखा मला जीव लावते तिच्याकडून तिचं मी नाव सांगतो मित्रांनो पण तिच्याकडून तिच्या या लाडक्या भावासाठी एक हजार एक रुपयाचं बहुमूल्य पर परिषदेसाठी मानाचा मुजरा करतो तसेच या ठिकाणी कुमार मनीष सुतेकर आणि सिद्धेश हुतेकर पंधरा गाव सप्त सप्तसुरांचा बादशा शाही राजेशदा निकम यांच्यासाठी दोनशे एक रुपयाचा पारदोषी केलेला आहे शाहीनी मानाचा मुजरा करतो मित्रांनो समीक्षा परशुराम समीक्षा परशुराम मग अशी नाव घेतलं त्या माझ्या ताईकडून त्या माझ्या बहिणीकडून एक हजार एक रुपयाचा पारितोषिक आलाय मानाचा मुजरा करतो आणि म्हणून विघ्नेश कदम गाव आंबवली संगमेश्वर दादांच्या माध्यमातून एकशे एक, एक रुपयाचा पारितोषिक आलाय मानाचा मुजरा करतो तसेच मित्रांनो मैत्री यादी ग्रुप आयोजित व युवा शाहिरांचा जबरदस्त जंगी सामना दिनांक सोळा जुलै दोन रोजी ठीक रात्री आठ वाजता याच रंगमंचावरती होणार आहे शक्तीवाले माझे युवा शिष्य आहेत या ठिकाणी वेदाची जाधव आणि आदरणीय तुषारजी माऊली यांचे शिष्य आहेत दादा गुरव अशा या दोन शाहिरांचा सामना हा याच रंगमंचावरती मित्रांना होणार आहे निश्चित आपण सर्वांनी त्या या ठिकाणी कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे आणि म्हणून मित्र बघा वेळेचं बंधन आहे पण शाहीर तुम्ही निश्चित काय धावता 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 आपला पल काढला तुम्ही पण बुवा तुम्ही एक तुम्हाला मनापासून तुम्हाला विनंती करतो मी तुम्हाला आज काय गोवा जास्त बोलणार असतं है ना? है ना? जर नवऱ्यानेच कल काढणार नाही तर बायका उगत करा कशाला बरोबर ना बरोबर बरो बर ना नवऱ्या जर काय बोलत नाही तर बायको कल कशाला जरी लाडक्या बहिणीचा पैसा भेटत असला तरी बरोबर आहे ना लाडकी बही बहिणीकडनं घ्यायचं बहिणीला घ्यायचं आणि भावच्याकडने घ्यायचं बरोबर आहे ना बहिणीला द्या येतात आणि भावाच्याकडनं घेतात आणि असं आणि म्हणून मित्रांनो हो आणि स्तवन गायली स्तवन शाही कर, मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतो आजचा हा आपला कार्यक्रम हाऊसफुल झालेला आहे ही लोक दीडशे दोनशे अडीचशे रुपये खर्च करून या ठिकाणी आलेले आहेत पण ही तुमची सतवन बोवा मी तुम्हाला दोष नाही समजत पण बोवा ही स्तवन तुम्ही माझ्यासोबत नवरात्री पासून गायता नवरात्री पासून एक अरे चंद्र सूर्य तारे मला पण वाढ झाली नभांग निवारे किती वरुण माझ्या गुरुची कहाणी गोडमुखी <laughs> माझ्या चार पाच वेळा जातात गोवा <laughs> म्हणजे गोवा तुमच्याकडे लोकांना नवीन घेण्यासारखं काय नाही राहिले गोवा आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी पहिला विषय होते बघा तत्पूर्वी शाहिरांचा जो प्रश्न आहे गोवा विषयावरती बोलले सुशांत दादा या तुम्ही सर्व अंकर मंडळी आहात बघा म्हणजे म्हणजे बुवा काय करतात ना है जुना भट्टीवाला बुवाय या ना झुगवा झुगवीचा भारी आहे तो कसा बघा शाहिरांचा जो विषय होता मित्रांनो मी आज बुवांची सालपाटा कमी का काढेल पण बुवांचा चुका तुमच्या लक्षात आणून निश्चित केली बघा मित्रांनो शाहिरांचा जो विषय होता गेल्या वर्षीचा की शुर्पनकेचा की शुर्पनका सध्या कलियुगामध्ये कोणत्या रूपानं वावरते बरोबर आहे ना मित्रांनो हा शाहिरांचा विषय गेल्या वर्षी विरार मध्ये आपण फोडला तो शाहिरांनी प्रामाणिकपणानं मान्य केला हा विषय आहे मित्रांनो कधीचा ऑगस्ट महिन्यातला अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आमचा कार्यक्रम झाला त्या ठिकाणी बुवांचा मी विषय सोडला होता की शिल्प नका सध्या कलियुगामध्ये कोणत्या रूपाने वावरते आणि तिचं नाव काय आणि त्यानंतर सुशांत दादा शाहिरांनी विषय काढला होता लसून ही पूर्वजन्मीची कोण होती म्हणजे बुवाने चुना लावली का बघा लोकशाही विषय बदलत आहेत मग लसूण जर पूर्व पूर्वजन्मीची कोण होती हा बुवा जर तुमचा विषय होता मग तो तुमचा विषय कुठल्या माझ्या शक्तीवाल्या शाहिराने फोडलेला आहे याच उत्तर बुवा तुम्ही मला तुमच्या वारीत आल्यावर द्यायच आहे बुवा बास बाकी मी आज तुम्हाला काय तुमची सालपाटा मागणा फुंड काढणार पण बोवा तुम्ही चांगले शाहीर आहात पण तुम्ही प्लीज खोट नाही बोलायचं आज मला अभिमान आहे तुम्ही माझ्यासोबत एवढ्या टाकीने उभं राहताय बोवा मला खरंच त्या गोष्टीचा अभिमान आहे लव यू बोवा जीवन बोवा आय लव यू बोवा आणि म्हणे बघा हा शाहिरांचा आताचा जो विषय आहे शाहिरांचा विषय असा आहे की कलयुगामध्ये आपल्या भक्तांच्या निषेधापासून रक्षण करून भक्त उत्साही बनले आहेत त्या भगवंताचे नाव काय व या कलियुगात त्याचे वास्तव्य कुठे आहे वा? माझ्या वाचनातून जो विषय गेलेला आहे तो आपल्या समोर सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो बघा बघ त्या भगवंताचं नाव आहे त्या भगवंताचं नाव आहे निर्गुण निराकार त्याचं वास्तव्य या कलियुगामध्ये सृष्टीच्या कानाकानामध्ये आहे म्हणजेच बोवा जी ओबी आहे रूप तुझे माझी पान हे नाव तुझे तिकडे सर्व दिशातून पाहतो प्रभु रूप तुझे हा माझ्या सर्वातून विषय आहे बोवा तुम्ही फक्त टोप्या लावायची कामं करू नका बोवा जे घालतायत त्यांनी लोकांना लावले नाहीत आपण अजून घातलेल्या नाही बोवा म्हणून तुम्हाला सांगतोय पहिला विषय पहिला विषय बघा बोवा जास्त बुवा ना काय देत नाही बघा काढला का यंदा फसवेगिरीचा धंदा बनवू चेक्रे बले बरोबर अरे काढला का यंदा फसवेगिरीचा धंदा अरे असे अरे सुमसू हुकुम अस ना पीर व पीर वजा ना पीर अरे काढला का यंदा फसवेगिरीचा मित्रांनो खरं सांगतो खरं सांगतो आज थोडासा मी पण गांगरलोय कारण माझी तब्येत मला साधित नाही मी आज कार्यक्रम करतो हे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे नाहीतर जर मी गायला गेलो तर माझे पाय खाली आपोआप भरतरा लागतात असा वाटतं आता बोवा चक्कर येऊन खाली पडत पण मी तुम्हाला जी काही सेवा होते ती तुमचा लेखू आहे गोड मानून घ्या म्हणून म्हणतो अरे काढला का यंदा

ज्यावेळी सिरू धारण करतो तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्यांना काय सांगतात गोवा एवढाच होत माझा विषय आहे दुसरा विषय दुसरा विषय कोणा जास्त मित्रांनो आज काय दुपत नाही पण गण मात्र बोने आज सुंदर गायला गायला सुंदर बोआ सुंदर वाजले तुम्ही काय सूर लाव बाबांना बुवा आई सरस्वती तुमच्यावरती आशीर्वाद कृपा बुवा ठेवू दे पण बुवा पण लसून पूर्वजन्मीची कोण होती हा विषयाचा उलगडा बुवा तुम्ही करायचा आहे टाइमिंग कमी आहे म्हणजे बुवा बाजू मारून न्याल जमणार नाही बुवा त्यानंतर भगवानची गवण हैन बुवाणी गवण झाली श्री हरी श्री हरी राज गुजामि घनश्याम श्री हरी श्री हरी राधे तुझा मी गणशा बघाव बघा तुमच्या विशाला या ठिकाणी कटिंग आण बो मित्र ऐका अरे कुकुळच्या नंदाला आहे तुझ्या वसाऱ्यांचा डोळा करू नको असा तुझा त्यांना होईल रो घोटाळा अरे सांगते ही राधा

शेवटचा विषय शे या ठिकाणी एका मुखल्या ठोकानी बारी या ठिकाणी संपवतोय अरे आवड मला ज्याची मी त्याला बघा अरे संगड अरे संगड आता तू करशील काय र कवडीची तुला किंमत नाही रे व पुराणात ही घडलेली कथा व पुराणात ही घडलेली सांगतो कथा खरी हाय की माहिती देवांचा देव इंद्र कोटी देवांचा राजा म्हणून काय म्हणायचं तेहतीस कोटी देवांपैकी अरे तेहतीस कोटी देवापैकी देवेंद्रा केतीस कोटी देवा देवांपैकी देवेंद्र

सची आपले ना उद्देश करते देवांचा देव तू पण आज स्वतःची अवकाश स्वतःची लायकी स्वतःचा दर्जा आज झिरो करून घेतलाय आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी एक फरमाईश आली आहे एका मुकड्यामध्ये घेतो आणि बारी या ठिकाणी संपवतोय म्हणून

سون لون پا सर्वांचे लाख लाख ला अधिकार आभार वेळात वेळे आपण सर्वजण आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आम्हाला आशीर्वाद दिले आपल्या ठिकाणी आभार मानतो सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये जात असताना रेल्वेचा प्रवास धोकादायक झालेला आहे सर्वांनी आपल्या घरामध्ये व्यवस्थितरित्या पोहोचा पोचा आशा बाळगतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं शाहिरांना देखील त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आजची ही सेवा या ठिकाणी संपली असं जाहीर करतो गणपती गजा

you <laughs>